साहित्यरत्न Annabhau Sathe यांचा पूर्णाकृती पुतळ्यासाठी डोंबिवलीत धरणे आंदोलन. साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau Sathe पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीने डोंबिवली पूर्व शहरात Annabhau Sathe यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा या मागणीसाठी धरणे आंदोलन केले. समितीचे अध्यक्ष भुजंग कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी रिपाईचे माणिक उघडे, कामगार संघटनेचे लक्ष्मण मिसाळ, समितीचे उपाध्यक्ष महादेव साळवे, सचिव सालिकराम दाढेल, खजिनदार साईनाथ घुले यांच्यासह Annabhau Sathe प्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी शासनामार्फत लोकशाहीर Annabhau Sathe यांचा पूर्णाकृती पुतळा डोंबिवली पूर्व शहरात उभारण्यात यावा अशी मागणी केली. डोंबिवली शहरातील तमाम मातंग समाज, Annabhau Sathe साहित्यप्रेमी, बहुजन समाज यांच्या वतीने इंदिरा गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर डोंबिवली पूर्व येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात लोकशाहीर Annabhau Sathe प्रेमी उपस्थित होते. सरकारने जर Annabhau Sathe यांचा पुतळा उभारला नाही तर यापेक्षा मोठे धरणे आंदोलन करू असे यावेळी सांगण्यात आले.
कामगार चळवळीचे नेते स्वर्गीय Annabhau Sathe यांचा आज स्मृतिदिन आहे. मागील अनेक वर्षापासून भुजंगराव कांबळे, रेखाताई कांबळे यांच्या माध्यमातून Annabhau Sathe यांचा भव्य दिव्य स्मारक डोंबिवली शहरामध्ये व्हावा असे अनेक आंदोलन त्यांच्या मार्फत करण्यात आले. या ठिकाणी आयुक्त साहेब असेल, तहसीलदार असेल, आमदार खासदार साहेब असेल यांना सुद्धा त्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेले. आज सुद्धा तीच मागणी आहे की भव्य दिव्य असं स्मारक Annabhau साठेचं व्हावं. Annabhau साठेंनी गोरगरीब कामगारांसाठी खूप मोठी चळवळ उभी केलेली आहे आणि त्या चळवळी त्यांच्याकडे बघून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एक स्फूर्ती येते, अजून चांगलं कार्य करा वाटतं. त्याच्यामुळेच आमची सगळ्यांची एक मागणी आहे की भव्य दिव्य स्मारक Annabhau Sathe यांचं झालं पाहिजे. ही मागणी मागील अनेक वर्षापासून कांबळे साहेब आणि रेखाताई कांबळे हे करत आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या मागे उभे आहोत.
लोकशाहीर साहित्यरत्न Annabhau Sathe यांचं भव्य स्मारक या शहरामध्ये, डोंबिवलीसारख्या शहरामध्ये उभा राहावा, जेणेकरून या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आमचा मातंग समाज असंख्य पूर्व पश्चिमेला या ठिकाणी वास्तव्य करत आहे आणि त्याची डॉक्टर साहित्यरत्न Annabhau Sathe यांची सातत्याने आम्ही गेले अनेक वर्ष मागणी करतो आहे आणि ही मागणी पूर्ण व्हावा अशी आमची शासनाकडे मागणी आहे, इथल्या लोकप्रतिनिधीकडे मागणी आहे, प्रशासनाकडेही मागणी आहे. त्यासाठीच आमचं एक आजचं धरण आंदोलन हे या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.